So I was not happy that India was buying oil. And he assured me today that they will not be buying oil from Russia. That's a big stop.
उधर से ट्रंप ने एक इशारा किया, नरेंद्र सरेंडर.
नमस्कार, मी prashant kadam. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकीकडे मेक इन इंडियाचा नारा देत असतात, पण दुसरीकडे गेल्या काही महिन्यामध्ये आपल्या देशात मेड इन अमेरिका डिसिजनची मालिका चालू आहे. म्हणजे आपल्या देशाचे निर्णय हजारो मैलावरती असलेल्या एखाद्या राष्ट्रामधून तिथला राष्ट्रप्रमुख जाहीर करतोय. भारत आणि पाकिस्तानच्या शस्त्रसंधीबद्दल आत्तापर्यंत 50 वेळा बोलून झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी आज एक नवीन बॉम्ब टाकलेला आहे आणि तो आहे भारताच्या तेल खरेदीबद्दल. भारत रशियाकडून तेल खरेदी करतोय याच्यामुळं अमेरिका नाराज होती. भारतावरती जे टॅरिफ लावलेले आहेत ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्याचं कारण ही रशियाकडची तेल खरेदी होती हे पण उघड झालेलं होतं. आणि आज आपल्या नाराजीनंतर, आपण दिलेल्या ऑर्डरनंतर भारतानं ही तेल खरेदी थांबवण्याचं मान्य केलेलं आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीरपणे सांगून टाकलेलं आहे. म्हणजे या निर्णयांची माहिती आपल्या देशामध्ये आपले पंतप्रधान, आपलं परराष्ट्र मंत्रालय सांगत नाही, तिकडून डोनाल्ड ट्रम्प जाहीरपणे नाव घेऊन सांगतायत. काय नेमकं ते म्हणाले आज, आधी ऐका.
So I was not happy that India was buying oil. And he assured me today that they will not be buying oil from Russia. That's a big stop. Now I got to get China to do the same thing.
आता डोनाल्ड ट्रम्प यांनी हे पहिल्यांदा केलेलं आहे का, तर अजिबात नाही. याच्या आधी असे अनेक निर्णय भारताचं नाव घेऊन, मोदींचं नाव घेऊन त्यांनी जाहीर केलेले आहेत. आणि आपल्याकडं काय होतं, आपल्याकडं अगदी अस्पष्टपणे अमेरिकेचं नावसुद्धा न घेता एक पत्रक निघतं, उत्तर येतं आणि ते पण कुणाकडनं, तर परराष्ट्र मंत्रालयाच्या एखाद्या प्रवक्त्याकडनं. आज पण असंच झालेलं आहे. या सगळ्याबद्दल कुणीतरी थेटपणे बोलण्याच्या ऐवजी परराष्ट्र मंत्रालयानं त्याच्याबद्दलचं एक पत्रक जाहीर केलेलं आहे. पण मुळामध्ये भारताचा स्वाभिमान हा आपण इतका गहाण ठेवलेला आहे का? म्हणजे 90च्या दशकामध्ये आपण बघितलेलं होतं की तेव्हा परिस्थिती खूप वाईट होती आणि म्हणून आपल्या देशाचं सोनं गहाण ठेवण्याची वेळ आलेली होती. पण आता 2025मध्ये हे दिसतंय की जणू आपण आपली इज्जत देशाची गहाण ठेवलेली आहे आणि ती रोज काढण्याचं उद्योग जे आहे ते अमेरिका तिथून करत आहे. म्हणजे आपण इकडून त्यांना सेलिब्रेशन्स पाठवतोय, ट्वीट करतो आहे अभिनंदनाचे आणि तिकडून ते टॅरिफ लावतायत.
त्यामुळं हे नेमकं काय झालेलं आहे की आपण त्यांच्यासमोर इतकं का झुकतो आहे आणि हे कुणासाठी चालू आहे हे पण लक्षात घेतलं पाहिजे. लक्षात घ्या की रशियाकडनं होणारी भारताची जी तेल खरेदी आहे त्याला रशिया युक्रेन युद्धाचा खूप मोठा त्याच्यामध्ये संबंध आहे. फेब्रुवारी 2022मध्ये ज्यावेळी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की या सगळ्यामध्ये भारत जो आहे तो तटस्थ आहे, ज्यावेळी सगळे इतर देश रशियाचा निषेध करणारा ठराव करत होते त्यावेळी सुद्धा भारतानं आपलं मत जे आहे ते द्यायला नकार दिला. युक्रेनच्या बाजूनं आपण उभे राहिलो नाही आणि या सगळ्याच्या पाठीमागं एक अतिशय मोठं अर्थकारण होतं, कारण त्याच्यानंतर ज्या युरोपियन देशांनी, ज्या अमेरिकेनं रशियाच्या तेलावरती बहिष्कार टाकलेला होता ती खरेदी स्वस्तात करण्याचा मार्ग भारतासाठी उपलब्ध झालेला होता. आणि भारतामध्ये हा लाभ जो आहे तो आपल्या सार्वजनिक कंपन्यांना नव्हे, कारण त्यांच्यावरती काही रिस्ट्रिक्शन्स आहेत, त्याच्याऐवजी दोन प्रायव्हेट कंपन्यांना झाला, ज्याच्यामधली एक होती रिलायन्स आणि दुसरी होती नायरा. दोन्हीही गुजरातमधल्याच कंपन्या आहेत. म्हणजे अंबानींची जी सगळ्यात मोठी रिफायनरी आहे जामनगरला ती गुजरातमध्ये आहे. आणि व्हायचं काय की हे रशियाकडनं तेल खरेदी करायचे स्वस्तामध्ये, कारण रशियाला सुद्धा आपलं तेल विकण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध नव्हती. ते त्या तेलावरती, कच्च्या तेलावरती प्रक्रिया करून हेच तेल या कंपन्या चढ्या भावानं इतर देशांना विकत होत्या. आणि त्याच्यातला एक फरक लक्षात घ्या की ही मुभा आपल्या सार्वजनिक कंपन्यांना नाही आहे, कारण सार्वजनिक कंपन्यांना हे अशा पद्धतीनं तेल एक्सपोर्ट करण्यावरती काही बंधनं आहेत. ही बंधनं रिलायन्सला नाही आहेत आणि म्हणून त्यांचा प्रचंड मोठा फायदा या युद्धानं झालेला आहे. खरं तर आजसुद्धा डोनाल्ड ट्रम्प ज्यावेळी निवेदन देत होते त्यावेळी हे म्हणाले की खरं तर रशिया आणि युक्रेनमधलं हे युद्ध एका आठवड्यामध्ये थांबायला पाहिजे होतं, पण ते 4 वर्ष अजूनही थांबलेलं नाहीये आणि म्हणून त्याच्यामुळं झालेल्या परिस्थितीमध्ये रशियाकडची ही जी तेल खरेदी आहे ती खूप मोठा फॅक्टर बनलेली आहे. आता आपण रशियाकडनं जी तेल खरेदी करतो मागच्या वर्षभरामध्ये, म्हणजे आपल्या एकूण तेल आयातीमध्ये रशियन तेलाचा वाटा 40% पोहोचलेला होता. तो आत्ता कुठे गेल्या 6 महिन्यामध्ये आपण कमी करतोय आणि किती कमी करतोय तर तो साधारणपणे 5 ते 6% कमी झालेला आहे. आत्ता सुद्धा जवळपास 30 ते 35% तेल जे आहे ते रशियाकडनं येत आहे.
त्यामुळं ज्या निर्णयाचा खरा फायदा भारताच्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचलेलाच नाहीये, ज्यावेळी कच्च्या तेलाचा भाव प्रति बॅलर $100पेक्षा जास्त होता त्या काळामध्ये, UPAच्या काळामध्ये सुद्धा पेट्रोल 72 रुपयांना आपल्याला मिळत होतं, पण मोदी सरकारच्या काळामध्ये कच्च्या तेलाचा हा जो भाव आहे प्रति बॅलर 70 रुपयापर्यंत कोसळून सुद्धा आपल्याला पेट्रोल मात्र महागच खरेदी करावं लागत होतं. आणि आत्तासुद्धा म्हणजे आत्ता आपल्याला कळतंय की रशियाकडनं इतक्या स्वस्त दरामध्ये भारतामध्ये पेट्रोल येत होतं, पण तुम्हाला कधी त्याचा फायदा जो आहे तो मिळालेला नाही आहे. आणि मग हे सगळं ठराविक उद्योगपतींच्यासाठीच होतंय का? आणि आता सुद्धा आपले परराष्ट्र धोरण हे या उद्योगपतींना अनुकूल अशा पद्धतीनं केलं जातंय का? कारण तुम्ही बघा, गेल्या काही दिवसामध्ये आज सुद्धा पंतप्रधान मोदींच्या या सगळ्या धोरणावरती राहुल गांधींनी टीका करताना काय म्हटलंय, पंतप्रधान मोदी हे डोनाल्ड ट्रम्प यांना घाबरून आहेत, म्हणूनच पहिला मुद्दा, allows Trump to decide and announce that India will not buy Russian oil. दुसरा मुद्दा, keeps sending congratulatory messages despite repeated snubs. म्हणजे तिकडून डोनाल्ड ट्रम्प एका पाठोपाठ एक टोले मारतायत, पण तरी देखील आपण अभिनंदनाचे गुच्छ घेऊन पोहोचतोय. तिसरं म्हणजे cancel the finance minister's visit to America, म्हणजे ही वेळ आपल्यावरती आलेली आहे. पाचवा मुद्दा, doesn't contradict him on Operation Sindoor. Operation सिंदूरबद्दल तर इतक्या वेळा ते बोललेले आहेत आणि आपण त्यांचा नाव घेऊन निषेध जो आहे तो कधीही करू शकलेलो नाही आहे. आता आज परराष्ट्र मंत्रालयाचे या सगळ्या घडामोडीवरती एक उत्तर आलेलं आहे आणि अगदी गोलमटोल शब्दामध्ये त्यांनी या सगळ्याबद्दल काय म्हटलेलं आहे तर बघा, in response to media queries on comments on India's energy sourcing, comments on India's energy sourcing म्हणजे आपण डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानाला उत्तर देतोय हे सुद्धा याच्यामध्ये नमूद केलेलं नाही आहे. आणि ऑफिशियल स्पोक्स पर्सन जे आहेत परराष्ट्र मंत्रालयाचे रणधीर जयस्वाल यांचं हे उत्तर आहे, मंत्र्यांचं सुद्धा नाही आहे. ते काय म्हणतायत, India is a significant importer of oil and gas. It has been our consistent priority to safeguard the interest of the Indian consumer in a volatile energy scenario. Our import policies are guided entirely by this objective. आता हे विधान खरं तर असत्य म्हणण्या इतपत ढळढळीत खोटं आहे, कारण याच्यात असं म्हटलंय की ज्या व्होलाटाईल सिच्युएशन्स तयार होतात त्याच्यानंतर भारतीय नागरिकांचं हित लक्षात घेऊन आमची एनर्जी पॉलिसी तयार होत असते. प्रत्यक्षामध्ये ही पॉलिसी कोणाला फायदेशीर ठरलेली आहे तर अंबानींना. भारताच्या सामान्य लोकांना त्याचा फायदा झालेला आहे का? नाही. मग तरीसुद्धा हे विधान कसं काय केलं गेलं? दुसरीकडे ensuring stable energy prices and secured supplies have been the twin goals of our energy policy.
This includes broad basing our energy sourcing and diversifying as appropriate to meet market conditions. Where the US is concerned, we have for many years sought to expand our energy procurement. This has steadily progressed in the last decade. The current administration has shown interest in deepening energy cooperation with India. Discussions are ongoing. म्हणजे रशियाकडनं आपण जी तेल खरेदी करतोय त्याच्याबद्दल काय झालंय, आपण ती थांबवतोय का, किती थांबवतोय, आपण आपल्या प्राधान्यांनाच म्हणजे आपल्या हितसंबंधांनाच प्राधान्य देऊ, अमेरिका याच्यामध्ये ढवळाढवळ करू शकत नाही, आम्ही काय करायचं ते, असा कुठलाही शब्द याच्यामध्ये नाही. अगदी गोलमटोल अशा पद्धतीचं हे सगळं परिपत्रक आहे. आता एक्झॅक्ट आकडेवारी मी तुम्हाला सांगतो. या वर्षाच्या एप्रिल ते सप्टेंबरपर्यंत भारतानं 1.75 million barrels per day इतकं रशियन तेल जे आहे ते आयात केलेलं आहे. हे मागच्या वर्षी आपण जे तेल आयात केलेलं होतं त्याच्यापेक्षा कमी आहे, 36% आहे. मागच्या वेळी ते 40% इतकं केलेलं होतं. आणि अमेरिकेसोबत जर तुलना केली तर भारतानं अमेरिकेकडनं जे तेल आयात केलेलं आहे ते 6.8% इतकी त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि मिडल ईस्टमधून आपण जे तेल आयात करतोय त्याच्यामध्ये पण वाढ झालेली आहे. आधी 42% करत होतो, आता 45% झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीची ही सगळी आकडेवारी आहे. आणि मी जसं म्हटलं की रशिया युक्रेनमधली आपली जी परराष्ट्र धोरणाची भूमिका होती, युक्रेनच्या बाजूनं आपण त्यांच्यावरती होणाऱ्या हल्ल्यांचा साधा निषेधही करू शकलो नाही, पण या सगळ्याचा फायदा कोणासाठी झाला, म्हणजे आपलं परराष्ट्र धोरणच मुळामध्ये काही ठराविक उद्योगपतींच्यासाठी ठरवलं जातंय का, हा याच्यातला सगळ्यात मुख्य प्रश्न आहे. या सगळ्याबद्दल काँग्रेसनं सुद्धा खूप जोरदार टीका केलेली आहे.
ऐसे उधर से ट्रंप ने एक इशारा किया, फोन उठाया, कहा मोदी जी क्या कर रहे हो? नरेंद्र सरेंडर। और जी हजूर करके नरेंद्र मोदी जी ने ट्रंप के इशारे का पालन किया। आपको एक समय याद होगा जब फोन कॉल नहीं आया था, 7th fleet आई थी, 71 की लड़ाई में 7th fleet आई थी, हथियार आए थे, एयरक्राफ्ट कैरियर आया था। इंदिरा गांधी जी ने कहा मुझे कुछ जो करना है मैं करूंगी।
ये फर्क है, इनका कैरेक्टर है ये.
रशियाचे भारतामधले राजदूत हे पण या सगळ्या प्रकारावरती बोललेले आहेत. त्यांनी थोडीशी सावध प्रतिक्रिया दिलेली आहे, ती पण ऐका.
And you're hopeful, sir, the Indian side will continue to import Russian energy, the Russian oil?
This is the question to the Indian government. So Indian government is, as I said, <clears throat> is acting having in mind the interests, the national interests of this country in the first place. And our cooperation in energy is very much in tune of those interests.
म्हणजे ही आहे भारताची परराष्ट्र धोरणाची सध्याची स्थिती. एकीकडे आपल्या बॉलिवूडमधले अनेक अभिनेते मोदी है तो मुमकिन है अशा पद्धतीचे नारे देण्यामध्ये, गाणे गाण्यामध्ये दंग आहेत आणि दुसरीकडं भारताची परिस्थिती अशी बनली आहे की डोनाल्ड ट्रम्प आपले निर्णय देशाचे घेऊ लागलेले आहेत, आपल्या देशांचे निर्णय तिथून जाहीर होऊ लागलेले आहेत आणि आपण काय करतोय हे सगळं जणू अमेरिका त्यांना जसं हवं आहे तशा पद्धतीनं ही सगळी खरेदी जी आहे ती चालू आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.